वारली चित्रकला जगप्रसिद्ध असलेली भारतातली वारली चित्रकला. या चित्रकलेबद्दल महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील जलचित्रकार Shivaji Tupe यांनी आपल्याबद्दल एक अनुभव एका लेखातून मांडलेला आहे. चला तर मग जाणून घेऊया. वारली चित्रकला. वारली चित्रकलेचा उद्धारकर्ता स्वर्गीय भास्कर कुलकर्णी हा Sir J J School of आर्टमध्ये मला सिनियर. वर्ग सुटले की आम्ही गिरगाव रोडने बरोबर जात असू. हळदणकरांच्या क्लासला व ठाकूरद्वाराला खानावळीत या भास्कर समवेत जात असे. पुढे शिक्षण झाल्यावर भास्करचा मार्ग बदलला. आपली एअर इंडियातली नोकरी सांभाळून त्याने सारा भारत फिरून लोककलेचा शोध घेतला. तेच आपले अवतार कार्य मानून त्याने बिहारची मधुबनी व महाराष्ट्रातली वारली चित्रकला जगापुढे आणली. या भटकंतीत तो एकदा दोनदा नाशिकला आला, परंतु नंतर वीस पंचवीस वर्ष गाठ भेटच नाही. एकदा ऑल इंडिया हँडीक्राफ्ट आयोजित जहांगीर आर्ट गॅलरीतील प्रदर्शनात वारली पेंटिंगचा स्टॉल होता. जाड रॅपिंग पेपरवर शेणासारखे रंगलेपन करून त्यावर रंगवलेली वारली चित्रे पन्नास ते पंच्याहत्तर रुपयाला विकायला ठेवली होती. त्या चित्रांचे कर्ते जीव्या सोमा म्हसे व त्यांचे भाऊ मित्र जमिनीवर बसून येणाऱ्या गर्दीकडे टकमक बघत होते. कुणी परदेशी प्रवासी आले की ते चित्र पाहून प्रभावित होत. मग कुणी काढली, कशी काढतात हे सारे भरगच्च दाढी मिशा, अस्ताव्यस्त केसांचे जंजाळ, भगव्या रंगाची तुमान व झब्बा अशा वेशातील एकजण सफाईदार इंग्रजीत चित्रकारांचा परिचय करून देत होता. आवाज ओळखीचा वाटला. मी पुढे होऊन विचारले, आपण भास्कर कुलकर्णी का? त्याने रोखून परंतु निर्विकारपणे पाहत होकार दिला. भास्कर आमूलाग्र बदलला होता. लोककलांचा शोध घेत चाललेली भटकंती थांबवून डहाणूजवळच्या गंजाड या गावी केवळ वारली चित्रकलेच्या उत्थानासाठी तन मन धन देऊन त्यांच्यात राहत होता. त्याने वारली चित्रकला आणण्यासाठी खूप कष्ट केले.
त्यांनी वारली चित्रकला जगापुढे आणण्यासाठी खूप कष्ट केले. निवृत्तीनंतर मिळालेला सारा पैसा त्यात खर्च केला. वारली चित्रकला जगभराच्या रसिकांना व चित्र खरेदी विक्री करणाऱ्या व्यावसायिकांचा विषय झाला. वारली ही महाराष्ट्रातील आदिम जमात. त्यांचे जीवन हे त्यांच्या जीवन धर्मानुसार अलंकारिक अशा चित्रकलेत बंदिस्त आहे. या चित्रकलेचे स्वरूप एका धार्मिक विधीभोवती होते. भास्करने त्यातील उत्तम कलागुण हेरून ते जगापुढे आणले. मोठमोठ्या कॅनव्हासवर शेणासारख्या रंगाने सारवून त्यावर पांढऱ्या रंगाने चित्र काढून घेत त्याने पहिले मोठे प्रदर्शन नॅशनल सेंटर ऑफ परफॉर्मिंग आर्टच्या निकोल्सन कलादालनात भरवले व उच्चभ्रू समाजाला चकित केले. या चित्रकलेचा उद्धार हाच त्याने मुख्य हेतू मानला. आज वारली चित्र सुंदर फ्रेममध्ये मढवून चांगल्या किमतीला विकली जातात. चित्रात असलेल्या वारली जीवनातील माणसांचे, जनावरांचे, पक्ष्यांचे चित्र सोप्या त्रिकोण रेखा, गोलाकार ठिपके यात सामावले आहे. लोकहितवादी मंडळाच्या warli Painting वर्कशॉपमध्ये माधुरी घमंडी या अभ्यासू चित्रकर्तीने मार्गदर्शन केले. या वर्कशॉपला उच्च विद्याविभूषित महिला व मुली मुले आली आणि हे वर्कशॉप गाजले. याच्या नियोजनात अनेक लोकांनी सहभाग घेतला. या चित्रकलेतील सोपी चित्र भाषा, साधा हार्डबोर्ड, एका बाजूने टोकदार काडी व पांढरा रंग एवढेच साहित्य. सर्वसामान्यांना सहज अवगत होईल अशी ही चित्रशैली मनाला सर्जनतेचे समान समाधान देते. पण एक आदमी वारसा प्रगत जगात कौतुकाने जपला जात आहे, हे त्याचे यश याच लोकांना आहे. धन्यवाद.